शेवटपर्यंत नक्की पहा.
आजचा पहिला प्रश्न, देवेंद्र फडणवीस हे आज कितव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत?
ये रहे आपके ऑप्शन.
ए पहिल्यांदा, बी दुसऱ्यांदा, सी तिसऱ्यांदा, डी चौथ्यांदा. उत्तर आहे सी तिसऱ्यांदा. पुढचा प्रश्न, सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे व्यक्ती कोण आहेत?
ये रहे आपके option.
A Yashwantrao Chavan, B Eknath Shinde, C Sharad Pawar आणि डी अशोक चव्हाण. उत्तर आहे माननीय शरद पवार. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते खत रासायनिक खत या प्रकारात मोडत नाही?
ये रहे आपके option.
A super phosphate, B urea, C compost.